पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे आणि भव्य असे भीमा कृषी पशु व पक्षी प्रदर्शन 21 ते 24 फेब्रुवारी मेरीवेदर ग्राउंड इथं पार पडलं. प्रदर्शनाला कर्नाटक, गोवा, सांगली, सातारा, बेळगाव, कोकण यासह कोल्हापूर जिल्ह्यातील आसपासच्या ग्रामीण, शहरी शेतकरी आणि नागरिकांनी भरघोस प्रतिसाद दिला. 4 दिवसांमध्ये जवळपास 5 लाख शेतकऱ्यांसह लोकांनी या प्रदर्शनाला भेट दिली. गेली 17 वर्षे आयोजित करण्यात येत असलेले हे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी पर्वणी ठरले. या प्रदर्शनाच्या माध्यमातून 20 कोटींच्या आसपास उलाढाल 4 दिवसांमध्ये झाली आहे, तर बचत गटाच्या स्टॉलच्या माध्यमातून 1 कोटी रुपयांची उलाढाल झाली आहे.
मी संतोष कुंभार. आमच्या कंपनीचा स्टॉल इथे लागलेला आहे, तलोद फूड प्रायव्हेट लिमिटेड करके. आणि ही आमची कंपनी आहे गुजरातची बेसिकली. आणि आमचं जे नाश्त्याचे जे काय प्रोडक्ट आहेत, जे गुजरातमध्ये खूप फेमस आहेत, आमच्या 17 कंट्रीमध्येही माल जातो. त्याचबरोबर इथे आम्ही कृषी, जसं भीमा कृषी म्हणून जे एक्झिबिशन लागलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्ही पहिली वेळ जे सहभाग घेतलेला आहे आणि त्याच्यामधून जे आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. मागच्या 3 दिवसापासून इथे जे लाखो लोकांचे आमच्या स्टॉलला व्हिजिट करून, टेस्ट करून, ज्याच्यामध्ये आमचं मुख्य प्रोडक्ट जे आहे खमण आणि त्याच्याबरोबर असलेली जे ढोकळा, त्याच्यानंतर इडली, डोसा आणि गुलाबजाम यासारखे प्रोडक्ट इथे लोकांनी चांगला आस्वाद घेतलेला आहे. त्या भीमा कृषी यांनी जे इथं आयोजन केलेलं आहे ते खूप वाखाणण्याजोगे आहे. दरवर्षीप्रमाणे आम्हाला इथे पण आता पुढच्या वर्षी येण्यात आम्ही इथं आनंदी आहोत आणि इथं मिळालेला जो लोकांचा प्रतिसाद आहे त्याबद्दल आम्ही त्यांच्या मनापासून आभार मानत आहोत.
यावेळी महिलांसाठी जिजामाता शेती भूषण पुरस्कार, भीमा शेती भूषण पुरस्कार, युवा शेतकरी पुरस्कार, भीमा आदर्श शेतकरी पुरस्कार, भीमा कृषी उत्कृष्ट संशोधन तंत्रज्ञ पुरस्कार, भीमा आदर्श कृषी विस्तार पुरस्कार असे विविध पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. यावेळी खासदार महाडिक म्हणाले,
पलटी आहे, नांगर आहे, फाळ आहे, सरीमध्ये चालणारे छोटे वेगवेगळी जी मशिनरी बनवलेली ती आहे, ड्रोन टेक्नॉलॉजी आहे, या सगळ्यांवर सबसिडी. पंप आहेत, मोटर आहेत, सबमर्सिबल पंप अर्धे HP पासून 40 HP पर्यंतचे सगळे पंप इथे विक्रीसाठी आहेत. आणि हे पंप तुम्हाला कालचा आकडा रविवारचा 1400 पंप एका कंपनीने विकलेले, 1400 एका ठिकाणी एका कंपनीने. आणि हे सगळे जे विक्री झालेली आहे, काल गायींची बैलांची विक्री झालेली आहे, शेळ्यांची विक्री झालेली आहे, म्हणजे लोक हौशेने येतात आणि तिथं व्यवहारी होतात. काल संध्याकाळपर्यंत हा आकडा 15 करोड रुपये होता आणि आज दिवसभरातला जो काय असेल तो म्हणजे 18 ते 20 कोटी रुपये उलाढाल या 4 दिवसामध्ये झाले. म्हणजे तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीनं एक छोटासा इव्हेंट आम्ही सुरुवात केली होती, त्याला एवढं भव्य स्वरूप आलं. याच्या माध्यमातून एवढी माहिती, एवढं ज्ञान, नवीन टेक्नॉलॉजी, अध्यात्म, महिलांसाठी व्यासपीठ, शेतकऱ्यांसाठी व्यासपीठ, पशुधनासाठी व्यासपीठ, हे सगळं सगळं एका ठिकाणी पाहायला मिळतं आणि त्यामुळेच हे प्रदर्शन यशस्वी होताना आपल्याला पाहायला मिळतं.
तर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रदर्शनाचे कौतुक केले.
कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं धनंजय महाडिक साहेबांनी यापूर्वी गेले अनेक वर्ष ज्या पद्धतीची एक प्रथा आणि परंपरा जोपासली त्याबद्दल या जिल्ह्यातला एक कार्यकर्ता म्हणून मी निश्चितपणाने त्यांचं अभिनंदन करेन. अनेक वर्ष अनेक वेळेला आपण बघत असतो, लोकप्रतिनिधी एखादा उत्सव करत असतात, तो एखाद्या वर्षी होतो, दुसऱ्या वर्षी होत नाही, तिसऱ्या वर्षी तरी आपण विसरून जातोय. परंतु अनेक वर्ष ही अतिशय चांगल्या प्रतीची समृद्ध परंपरा शेतकऱ्यांना सन्मान देणारे, शेतकऱ्यांना अत्यंत उत्कृष्ट असं व्यासपीठ देणारे आणि शेतकऱ्यांचा आणि अत्यंत चांगल्या तंत्रज्ञानाचा अतिशय सुयोग्य असा संगम घडवून शेतीमध्ये प्रगती करण्यासाठी लोकांना अत्यंत चांगल्या प्रतीची मदत करण्याचं काम या भीमा कृषी महोत्सवाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं आदरणीय धनंजय महाडिक साहेब करतायत. निश्चितपणानं त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रगतीमध्ये आणि शेतकऱ्यांना सुद्धा या कॉर्पोरेट कल्चरमध्ये आणण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं योगदान त्यांनी केलेलं आहे.
तसेच मंत्री चंद्रकांत पाटील यांनी या प्रदर्शनाची व्याप्ती वाढत चालत असल्याचे सांगितले.
17व्या वर्षी सुद्धा प्रचंड प्रतिसाद मिळून यशस्वी झालं, त्याबद्दल मी त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो. पुढच्या वर्षी या स्टॉलच्या बरोबरीने ॲग्रोबेस इंडस्ट्रीचे 40 स्टॉल त्यांनी आणावेत आणि शेतकऱ्यांना त्याच्या परंपरागत शेतीच्या बरोबरीने उत्पादन होणाऱ्या त्याच्या वस्तूंचं जर प्रक्रिया करता आली तर तो श्रीमंत होईल असं माझं मत आहे. ती 40 युनिट शोधण्यामध्ये मी धनंजय महाडिकांना त्यांच्या 3 मुलांना बरोबर घेऊन मदत करणार आहे.
तर जगातील सर्वात उंच 25 कोटी किंमत असलेला 7 वेळा नॅशनल चॅम्पियन मिळवलेला मुर्रा जातीचा विधायक नावाचा रेडा पाहण्यासाठी आबालवृद्धांनी गर्दी केली होती. यावेळी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, अरुंधती महाडिक, विश्वराज महाडिक, कृष्णराज महाडिक, पृथ्वीराज महाडिक, राहुल चिकोडे, भाजपचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.